नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे आपण खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर बघितलं तर जे आहे उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नागपूरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे आहे चार हजार चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर अमरावतीमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर पुण्यामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास सरासरी चार हजार तर जास्तीत जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे कमीत कमी या ठिकाणी जे आहे तीन हजार नऊशे सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे तर एका अर्ध्या वागल्याला चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांना.